मस्साजोग सरपंच देशमुख हत्याकांडातील हल्लेखोरांवर त्वरित कारवाई करा, भुदरगड सरपंच संघटनेची मागणी. मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर व अमानुषपणे हत्या करून माणुसकीला काळीमा फासला आहे. या घटनेच्या निषेधार्थ भुदरगड तालुक्यातील सर्व सरपंच संघटना सदर घटनेचा तीव्र निषेध करत आहे. सरपंच देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशी विनंती या निवेदनाद्वारे करण्यात आली. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ मोका लावा. हत्याकांडातील मारेकऱ्यांना आश्रय देणाऱ्यांना तसेच दोषी पोलिसांना सुद्धा अटक करून त्यांच्यावर गुन्हे नोंद करा. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना संरक्षण देऊन त्यांच्या पत्नीस शासकीय नोकरी व रोख 50 लाखाची मदत द्या. ग्रामपंचायतमधील कामांमध्ये अडथळा अथवा गुंडगिरी केल्यास सरपंच संरक्षण कायदा अंतर्गत संरक्षण मिळावे, तसेच 353 कलमाखाली सरपंच यांना गुन्हा दाखल करण्याची परवानगी मिळावी अशा विविध मागण्या यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आल्या. हे निवेदन भुदरगड तहसीलदार व पंचायत समितीचे बीडीओ यांना निवेदन देण्यात आले. यावेळी गारगोटी लोकनियुक्त सरपंच प्रकाश वासकर, सर्जेराव देसाई, अरुण देसाई, ऋषिकेश पाटील, प्रशांत देसाई, नीलम कोटकर, अनुराधा देसाई, नंदा पोवार, अश्विनी भापळे, सुभाष सोनार, राजेंद्र पाटील, सुरेखा देऊळकर, सुनीता पाटील, शुभांगी साळवी, सागर पाटील, अजित देसाई, पांडुरंग सोरटे, संदीप पाटील, संतोष कुपटे यांच्यासह गारगोटी ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. सह्याद्री लाईव्हसाठी गारगोटी प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.